नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. एकीकडे राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर टीका होत असताना दुसरीकडे राष्ट्रवादीच्याच पुण्यातल्या एका नेत्याचीही मोठी प्रकरणं समोर येत आहेत. या नेत्याचं नाव आहे बाबुराव चांदेरे. बाबुराव चांदेरे यांच्या एका बिल्डरला मारहाण करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यानंतर आता त्यांची अनेक प्रकरणं समोर येऊ लागली आहेत. चांदेरे यांच्या विरुद्ध आणखी एक गुन्हा दाखल झाला असून हे प्रकरण नेमकं काय आहे पाहूयात. पुण्यातील बावधन सूस परिसरात राहणाऱ्या काही शेतकऱ्यांना बाबुराव चांदेरे यांनी जमिनीच्या वादातून धमकावल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. बाबुराव चांदेरे यांनी या शेतकऱ्यांच्या जमिनी लाटल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर या प्रकरणात पोलिसांना सांगूनही पोलिसांनी कारवाई केली नसल्याचा आरोप तक्रारदारांनी केलाय. त्यामुळेच या तक्रारदारांनी अखेर पोलिसांचं लक्ष वेधून घेण्यासाठी बावधन पोलीस ठाण्याबाहेर आंदोलन केलं. आंदोलनानंतर अखेर एक शेतकरी व दोन ज्येष्ठ महिलांच्या फिर्यादीवरून बावधन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र बाबुराव चांदेरे आणि या शेतकऱ्यांमधील वाद हा दिवाणी स्वरूपाचा असल्यामुळे पोलीस यामध्ये हस्तक्षेप करणार नाहीत अशा आशयाचं पत्र देखील पोलिसांनी काढल्याचं समोर आलंय. मात्र हे शेतकरी अद्यापही बाबुराव चांदेरे यांच्या विरोधात आक्रमक असल्यामुळे पोलीस या प्रकरणात लक्ष घालतात का याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. बाबुराव चांदेरे हे राष्ट्रवादी ajitpawar गटातील पुण्यातील ज्येष्ठ नेते आहेत. मात्र त्यांच्यावर याआधी गुन्हे दाखल आहेत. त्यांची राजकीय कारकीर्द नेहमीच वादग्रस्त राहिलेली आहे. नुकतंच बिल्डरला मारहाण केल्याप्रकरणी त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालाय. त्यातच आता हे आणखी एक प्रकरण समोर आल्यामुळे पक्षप्रमुख ajitpawar यांनी या प्रकरणात लक्ष घालून बाबुराव चांदेरे यांच्यावर कारवाई करण्याची मागणी इतर पक्षातील नेत्यांकडून करण्यात येत आहे. तसेच माझ्या पक्षात मारहाणीचे प्रकार खपवून घेतले जाणार नाहीत असा प्रत्यक्ष इशारा ajitpawar यांनी चांदेरे यांना दिला होता. त्यामुळे खरंच ajitpawar चांदेरेंवर कारवाई करणार का हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव.
मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.